राउतरे जालना नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
कोल्हापूर विरुद्ध वाशिम.
आखाडा प्रमुख म्हणून हरिदास मस्के सर, साईड पंच म्हणून राजेश कराळे सर आणि कंट्रोलर म्हणून रवी बोत्रे सर.
मॅट क्रमांक 1 वरती अहिल्यानगरचा पैलवान आघाडीवरती.
महाखेल ते सर्व टीम सुंदर काम करत आहे.
हो, काय जबरदस्त! अरे बाप रे बाप! हो,
महाराष्ट्र केसरी गादी विभाग.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय.
आणि भारंदाज, परत भारंदाज.
संग्राम पाटील विरुद्ध ओमकार. चालू कुस्तीनंतर शिवराज राक्षे नांदेड लाल कास्टूम,
अक्षरशः गुणांचा पाऊस पडतोय. वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा लढतोय आणि विक्रम शेटे अहिल्यानगरचा.
अण्णा यन्नार सांगली.
या कुस्ती स्पर्धेसाठी 2018 सालचा महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख यांचे पिताश्री आदमभाई शेख उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
मॅट क्रमांक 1 वरती 70 किलोचे खेळाडू तयार राहतील. भूषण कसुर्डे भंडारा लाल कास्टोम, प्रकाश धायगुडे नांदेड निळा कास्टोम. चालू कुस्तीचा गुणफलक मध्यंतर 2-0.
कुस्तीमध्ये शौर्य आहे, कुस्तीमध्ये वैर्य आहे आणि कुस्तीमध्ये खेळ आहे. प्रतिस्पर्ध्याला लागलं तर समोरचा पैलवान त्याची दक्षता सुद्धा घेतोय. शत्रुत्व आहे आणि मित्रत्व आहे. हो,
प्रेक्षणीय कुस्ती मॅट क्रमांक 2 वर महाराष्ट्र केसरी गटाची.
चला पहिलवान.
अनिल जाधव नांदेड लालपेठ आणि पृथ्वीराज खडके पुणे शहर निळपीठ तयार राहायचा पुढच्या कुस्तीसाठी.
श्रावण ठोंबरे सांगली लाल कास्टोमध्ये यायचंय. विशाल सोळ सातारा निळ्या कास्टोमध्ये यायचंय. साईराज नलावडे नांदेड लाल कास्टोमध्ये यायचंय.
आणि परत वेताळ शेळके पैलवांना कब्जा घेऊन 2 गुणाची कमाई आणि भारंदाज.
विशाल फिरंगी कोल्हापूर निळ्या कास्टोमध्ये यायचंय. रोहित सिरसाट वाशिम लाल कास्टोमध्ये यायचंय. राकेश गुणवंत छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टोमध्ये यायचंय.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर जिल्हा तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
करण आवारे बीड लाल कास्टोमध्ये यायचंय. तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टोमध्ये यायचंय. मॅट क्रमांक 1 वरती 70 किलोचे पैलवान.
अनिल जाधव नांदेड लालपेठ आणि पृथ्वीराज खडके पुणे शहर निळेपीत. ओ
6-0. मॅट क्रमांक 2 वर स्कोर आहे.
हळू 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 माल निवडत चाललेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या आशा आणि आकांक्षा वाढत चाललेल्या आहेत. आणि सरपंच म्हणून बाळासाहेब मेटकर सर काम पाहतात. हो, कुस्तीत जय पराजय हा ठरलेला असतो, पण जिंकला कसा आणि हरला कसा त्यापेक्षा तो लढला कसा हे महत्वाचं असतं.
चालू कुस्तीचा गुण फलक 3-0.
और इस समाप्त कुश्ती में लक्ष्मण कराड़ा वर्धा.
अहिल्यानगरचा पैलवान आघाडीवरती.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे.
या महाराष्ट्र केसरी गटातल्या माती विभागातल्या आखाडा क्रमांक 1 वरच्या कुस्त्या झाल्यानंतर 79 किलो वजन गटातील तिसरा राऊंड सुरू होईल.
महाराष्ट्र केसरी गट शिवराज राक्षे नांदेड लाल कास्टूम, अण्णा यमनर निळा कास्टूम तयार.
संजय वाडकर मुंबई उपनगर लालपेठ आणि नाथा पवार सांगली निळेपेठ तयार राहायचा आहे. अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा लालपेठ आणि रामेश्वर वाघ बुलढाणा निळेपेठ तयार राहायचा आहे. माती आकडा क्रमांक 1 वर.
शाबाश.
चलिए उमेश शिंदे अहिल्यानगर लाल पट्टी, सुदर्शन रौत्रे जालना नीली
गुंडो भोसले सोलापूर शहर लालपेठ, विष्णू
शेवटचे 30 सेकंद.
पट्टी.
तात्पुरे लातूर निळेपेठ तयार राहायचा आहे.
सुदर्शन रौत्रे, सुदर्शन रौत्रे, अरे तो तिकडे
0-1 न कुस्ती चालू आहे.
Sudarshan Rotre first call.
संपलेल्या कुस्तीमध्ये
Sudarshan Rotre Jalna.
अहिल्यानगरचा महेश पैलवान विजयी.
चला पैलवान, पुढचे पैलवान किरण सत्रे सोलापूर लाल कास्टमध्ये या. कुणाल नलवाडे पुणे जिल्हा निळ्या कास्टमध्ये या. किरण सत्रे सोलापूर आणि कुणाल नलवडे पुणे जिल्हा.
0-2 कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 2 वर. पैलवान हे मनुष्यधन आहे, म्हणून प्रत्येकाने एक पैलवान तयार केला पाहिजे, हे तितकं सत्य आहे.
किरण सत्रे हातवरती करायचा आहे आणि कुणाल नलवडे हातवरती करायचा.
एक मनुष्यधन आहे, ही जी किंमत करता येत नाही.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय संग्राम राऊत वर्धा लाल कास्टूम,
कुणाल पाटील ठाणे लाल पट्टी, विक्रम गायकवाड़ वाशिम नीली पट्टी.
धैर्यशील देशमुख पुणे शहर निळा कास्टूम.
डोक्यात बर्फ आणि अंगात आग असणारी पोरं लढा लागलेली आहेत. टेचभर काळीज पण सुपा एवढं धाडस असणारी पोरं आपल्या समोर लढतायत.
चालू कुश्ती के पश्चात दत्ता बोडरे मुंबई उपनगर लाल पट्टी, अर्जुन काळे सोलापुर नीली पट्टी पहलवान तैयार रहे.
हॅलो, चालू कुस्तीनंतर पैलवान महाराष्ट्र केसरी गट शिवराज राक्षे नांदेड लाल कास्टूम, अण्णा यमकर सांगली निळा कास्टूम तयार राहा.
0-2 स्कोर आहे विश्रांती दरम्यानचा. माती आखाडा क्रमांक 1 वर.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वरती 70 किलोचे पैलवान तयार राहा. संग्राम राऊत वर्धा लाल कास्टूम तयार राहायचंय आणि धैर्यशील देशमुख पुणे शहर निळ्या कास्टूम तयार राहायचंय.
आता जो वेताळ शेळके विजयी झाला त्याच्यासाठी
अवघ्या 34 सेकंदामध्ये किरण सत्रे सोलापूर विजय.
उद्योजक दत्तात्रय गलांडे आप्पा कर्जत यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस त्याला देण्यात येणार आहे. दादा शेळके इथं व्यासपीठावरती या आणि ते देण्यासाठी प्राध्यापक प्रकाश धांडे सर आणि नामदेव बापू राऊत हे असतील.
संग्राम राऊत चला. धैर्यशील देशमुख पुणे शहर चला.
तसेच पैलवान शंकर मोहिते महाराष्ट्र चॅम्पियन आणि पैलवान शिवाजी मोहिते गुरुकुल कुस्ती संकुल सोमाटणे यांचाही सन्मान इथं व्यासपीठावरती होणार आहे.
आणि वेळ संपली. पाहूया निकाल. संपलेल्या कुस्तीमध्ये संग्राम पाटील कोल्हापूर विजय.
चालू कुश्ती के पश्चात दत्ता बोडरे मुंबई उपनगर लाल पट्टी, अर्जुन काळे सोलापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय.
शिवराज राक्षे लाल कास्टूममध्ये या, अण्णा यमकर निळ्या कास्टूममध्ये या. या कुस्तीला सरपंच आहेत.
मॅट क्रमांक 1 वरती.